घराचा आणि गाडीचा हप्ता भरण्यासाठी माहेरहून पंचावन्न हजार न आणल्याने विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करून मारहाण केल्याची घटना थेऊर ग्रामपंचायत हद्दीत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते चार जून दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी एकोणीस वर्षीय विवाहितेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती सुशील सिद्धाराम बिल्लाळे, सासू मीना सिद्धाराम बिल्लाळे, सासरा सिद्धाराम बिल्लाळे आणि दीर स्वप्नील बिल्लाळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि सुशील बिल्लाळे यांचा प्रेमविवाह झाला होता. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये फिर्यादी यांचे सासरे सिद्धाराम बिल्लाळे यांनी माहेरकडून घराचा आणि वेस्पा मोटरसायकलचा हप्ता भरण्यासाठी पंधरा हजार रुपयांची मागणी केली होती. त्यावेळी फिर्यादी यांनी वडिलांकडून पैसे आणून दिले होते. त्यानंतर मार्च महिन्यात पुन्हा हप्ता भरण्यासाठी पैशाची मागणी केली होती. त्यावेळी देखील फिर्यादी यांनी माहेरहून पैसे आणून दिले होते. त्यानंतर सासरच्या मंडळींची पैशाची मागणी वाढतच गेली. सिद्धाराम किल्लाळे यांनी यावेळी पंचावन्न हजार रुपयांची मागणी केली होती. त्यावेळी विवाहितेने त्या मागणीस नकार दिला. तेव्हा फिर्यादी यांची सासू मीना बिल्लाळे म्हणाल्या, तू लग्नामध्ये काय घेऊन आली नाही, तसेच लग्नात आमचा मानपान देखील केला नाही, असे बोलून शिवीगाळ केली. यावेळी फिर्यादी यांनी प्रत्युत्तर दिले असता सुशील याने फिर्यादी यांना हाताने मारहाण केली आणि बेडरूममध्ये कोंडून ठेवले होते. तर दीर स्वप्नील याने फिर्यादी यांना दमदाटी केली. दरम्यान आरोपींनी संगनमत करून फिर्यादी यांना माहेरहून पैसे आणण्याकरिता शिवीगाळ करून मानसिक त्रास दिला आहे. या वारंवार त्रासाला कंटाळून विवाहितेने लोणी काळभोर पोलीस ठाणे गाठले आणि आरोपींच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार चारही जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.